नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाचं व्रत कसं करावं, आदित्य रानुबाई व्रत कसं करावं त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बघा, ते का करावं, तर बघा पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाचं व्रत करण्याला खरंच खूप सारं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं गेलेलं आहे सूर्यनारायणची उपासना करण्यासाठी. बघा, पौष महिना हा सूर्य देवतेला समर्पित मानला जातो. अगदीच की बघा, हे व्रत केल्यामुळे संतान सुख किंवा आरोग्य आरोग्यामध्ये सुधारणा, त्याचबरोबर बघा नोकरी संदर्भात काही अडचणी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात येत असतील, नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी तुम्ही नक्कीच हे व्रत करू शकता. बघा, व्रत कोणीही करू शकतं, अगदीच महिला पुरुष किंवा अगदीच मुलांनी सुद्धा हे व्रत करू शकता. अगदीच की बघा सुख शांती समाधानासाठी हे व्रत केलं जातं. नो खास करून तर बघा ज्यांना नोकरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी सहन कराव्या लागतात किंवा अगदीच की प्रमोशनसाठी तुम्ही इच्छुक आहात की तुम्हाला तुम्ही कोणताही जॉब करताय पण त्याच्यात तुम्हाला प्रमोशन मिळण्यासाठी तुम्ही नक्कीच ही उपासना सूर्यदेवतेची करू शकता. असं म्हटलं जातं की ज्यांच्या पत्रिकेतील सूर्य महाराज सूर्यदेव कमकुवत असतात तर त्यांना नोकरी संदर्भात खूप साऱ्या अडचणी अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो. अगदीच की ज्यांच्या पत्रिकेत सूर्य मजबूत असतो तर त्यांना मनासारखी नोकरी भेटत असते किंवा बढतीचे योग मोठ्या प्रमाणात योग येत असतात. त्यामुळे बघा, तुम्हालाही वाटत असेल की पौष महिन्यामध्ये सूर्यदेवतेची उपासना करावी तर आवर्जून करा, कारण हाच टाइम आहे, हाच महिना आहे पौष महिना की तुमच्या पत्रिकेतील सूर्य हा तुम्ही मजबूत करू शकता किंवा तुमच्या आयुष्यात सुख समाधान आणण्यासाठी हा महिना तेवढाच प्रभावशाली आहे. तर बघा, हे व्रत कसं करावं, आदित्य रानुबाई व्रत म्हणजे सूर्यनारायणचं व्रत कसं करावं. तर बघा, पाच रविवार आलेले आहेत, पाच रविवारी आपल्याला हे सूर्यनारायणचं व्रत करायचं असतं. अगदीच की बघा, पहिला रविवार एकवीस डिसेंबरला आलेला आहे, दुसरा अठ्ठावीस डिसेंबरला आलेला आहे, तिसरा रविवार हा चार जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेला आहे, त्यानंतरनं चौथा रविवार हा अकरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेला आहे आणि शेवटचा आणि पाचवा रविवार अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. बघा, हे पाचही अगदीच की तुमचा एखादा रविवार जात असेल तरी सुद्धा काहीच हरकत नाहीये. त्यामुळे अगदीच पहिला गेला तरी दुसऱ्या रविवारपासून सुद्धा तुम्ही नक्की सुरुवात करू शकता. आणि पौष महिना खरंच सूर्यदेवतेची उपासना करण्यासाठी खूप सारा प्रभावी मानला गेलेला आहे. आणि बघा, पौष महिन्यामध्ये अगदीच तुम्ही रविवारचं हे व्रत सूर्यनारायणचं करू शकता. पण जरी व्रत बघा पूर्ण महिनाभर तुम्ही सूर्यदेवतेला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे, कारण हा महिना त्यांना समर्पित मानला गेलेला आहे. तर बघा अगदीच की सकाळी जे व्रत करणार आहेत त्यांच्यासाठी सांगते. आणि बघा सकाळी प्रत्येक रविवारी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे, म्हणजे सूर्य उगवायच्या आत ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला लवकर उठायचं आहे, सुचिरभूत व्हायचं आहे. शक्यतो बघा या दिवशी तुम्ही लाल किंवा केशरी वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर बघा सकाळी लवकर उठावं, सुचिरभूत झाल्यानंतर ना आपल्याला पूजा मांडणी सुद्धा करायची असते. अगदीच तुम्ही तुमच्या गॅलरीत, अंगणात किंवा अगदीच की घरात सुद्धा जिथं सूर्यप्रकाश येईल ती त्या ठिकाणी तुम्हाला सूर्यदेवतेची पूजा मांडणी करायची असते. अगदीच सोपी आहे पूजा मांडणी करणं. तर बघा पूजा मांडणी करायची. त्याचबरोबर की सुरुवातीला बघ सूर्याचं दर्शन आपल्याला होतं, तर त्याच वेळेस अगदी सकाळ सकाळी आपल्याला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, अगदी छोटा जरी असेल मोठा तर तो घ्यायचा आहे. पाणी, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत किंवा अगदीच पांढरे तीळ सुद्धा टाकू शकता. पांढरे तीळ अक्षदा टाकल्या तरी सुद्धा हरकत नाहीये. एक फूल टाकायचं आहे आणि थोडासा गुळाचा खडा देखील त्यामध्ये टाकायचा आहे. अगदीच की बघा गुळ थोडासा टाका जेणेकरून तो विरघळून पटकन जाईल. आणि सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे, तीन वेळा अर्घ्य द्यायचं. ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा नामजप करत आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा त्याच वेळेस तुम्हाला पहिल्या दिवशी पहिल्या रविवारी जो बघा एक गेला तर दुसऱ्या रविवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर बघा संकल्प कसा करावा, तर सूर्यदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी हे व्रत सूर्यदेवतेची कृपा मिळवण्यासाठी करत आहे. सुख शांती समाधान किंवा अगदीच तुमच्या नोकरी संदर्भात काही अडचणी असतील किंवा जे काही इच्छा अपूर्ण असतील तर त्या इच्छा बोलून तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही व्रताला अगदी सुरुवात करू शकता. पहिल्याच दिवशी संकल्प करावा. त्यानंतर बघा सकाळी लवकर उठावं, सूर्याला अर्घ्य द्यावं आणि त्यानंतर बघा पूजा मांडणी करायची आहे. अगदीच की तुळशीला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, तिथं देखील तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. त्याचबरोबर बघा अगदी तुळशी वृंदावनच्या तिथं किंवा अगदीच की गॅलरी जिथं कुठं सूर्याची किरण डायरेक्टली येतील तिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. अगदीच पूजा मांडणी खूप काही अशी नाहीये. बघा अगदीच की तुम्ही लाल कापड हंतरायचं, त्यावरती रांगोळी काढा, सूर्यदेवतेची इथं स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर अगदीच की सुरुवातीला तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा अगदीच की एक सुपारी घ्या गणपतीचं स्वरूप समजून, तर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. दुर्वा लाल फुल अर्पण करा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, सूर्यदेवतेची रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. आणि बघा या दिवशी आपल्याला व्रत करत असताना बघा उपवास करायचा आहे. उपवास हा फलहाराचा करायचा असतो. या दिवशी मिठाचे मीठ खायचं नसतं, तिखट खायचं नसतं, तेलकट खायचं नसतं, तर अगदीच फलाहारावरती किंवा दूध वगैरे घेऊन तुम्ही उपवास हा करू शकता. आणि उपवास कधी सोडावा? सूर्य अस्ताच्या आधी आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि अगदीच की तुम्ही उपवास सोडताना काही खाऊ शकता, भाजी भाकरी जे काही असेल, डाळ भात वगैरे काहीही तुम्ही खाऊ शकता, तसं काहीच नाहीये. त्याचबरोबर येतं की बघा आपल्याला सूर्यदेवतेची पूजा करत असताना पूजा झाल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वगैरे व्हायच्या, लाल फुलं वगैरे अर्पण करून घ्या. नैवेद्यामध्ये तुम्ही नक्कीच की बघा जे गव्हाच्या लोंब्या असतात ते, त्यानंतर न वांग, गहू आणि गूळ ह्याचा नैवेद्य दाखवू शकता. याच दिवशी बघा दानाला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. दान करण्यासाठी अगदी जे काही तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवलेलं आहे यथाशक्ती तुम्ही गरजूंना दान करायचं आहे. अगदीच की डाळ, गहू, गूळ ह्या पद्धतीचं तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर बघा जे तांब्याचे वस्तू असतील तर त्या तुम्ही दान करायच्या आहेत, किंवा अगदीच की लाल वस्त्र, लाल लाल रंगाचे जे काही वस्त्र असतील तर ते सुद्धा तुम्ही लाल रंग तर ते तुम्हाला दान करायचं आहे. त्याचबरोबर येतं की या दिवशी अन्नदानाला सुद्धा खूप सारं अनन्यसाधारण महत्त्व आहे, तर ते सुद्धा तुम्ही प्रत्येक रविवारी दान करायचं आहे. ह्या सर्व काही गोष्टी जे काही तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवल्या असतील तर ते तुम्हाला त्याच दिवशी दान करायचं आहे. अगदीच गरजूंनाच करा, कारण जेव्हा तुम्ही एखाद्या गरजूला काहीतरी दान करता तर त्याच्या इतकं पुण्य काहीच नसतं. तर अगदीच की साधी सोपी पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. तर बघा नियम अटी काय असणार आहे, तर बघा मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की या दिवशी तिखट, तेलकट, मीठ वगैरे खाऊ नये. त्यानंतर न रविवारी तरी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करावं. त्याचबरोबर येतं की या दिवशी मांसाहार करू नये, घरातही करू नये, खाऊही नये. तर हे नियम आहेत. त्याचबरोबर बघा कोणाचीही निंदा करायची नाहीये किंवा खोटं बोलायचं नाहीये, हे नियम आहेत. अगदीच की साधं सिंपल नियम आहेत, तर ते तुम्हाला पार पालन करणं तेवढंच गरजेचं असणार आहे. पण जेव्हा आपण पौष महिन्यामध्ये सूर्यदेवतेची उपासना करतो ना, तर आपल्या पत्रिकेतील सूर्यग्रह अगदीच मजबूत होतो, आपली सहज कामं होतात. सौभाग्य प्राप्तीसाठी खरंच सूर्यदेवतेची उपासना करणं तेवढंच गरजेचं आहे. जे काही मनोकामना पूर्तीसाठी तुम्ही सूर्यदेवतेची उपासना कराल तर ती नक्कीच ह्या महिन्यात फलद्रूप ठरत असते. त्यामुळे ह्या महिन्यातलं हे व्रत खास करून सर्वांना सांगते, हे व्रत कोणीही करू शकता, मुलं, मुली, महिला.
पुरुष कोणीही व्रत करू शकतं, त्यामुळे आवर्जून करा. आणि रोज रोज सकाळी पौष महिना, पूर्ण पौष महिना सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. तर हे छोटेसे नियम आहेत, पूजा मांडणी सुद्धा अगदी काहीच नाहीये, त्यामुळे अगदी व्रत करण्याचा प्रयत्न करा. आणि बघा की सकाळी सर्व काही पूजा वगैरे झाली झाल्यानंतर ना आपल्याला सूर्यदेवतेची आरती कराय गणपती बाप्पांची सूर्यदेवतेची आरती करायची आहे. जी सूर्यदेवतेची व्रतकथा आहे तर ती सुद्धा पठण करणं तेवढंच गरजेचं असतं, तर ते सुद्धा आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तर तिथं बघून सुद्धा तुम्ही नक्कीच पठण करू शकता. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.